सोनखांब आश्रमशाळेत N D R F कडून आपत्ती व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष धडे. आपत्तीशी दोन हात करण्यासाठी विद्यार्थ्यांना N D R F चे प्रात्यक्षिक प्रशिक्षण. सोनखांब येथील पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत N D R F यांच्या वतीने शाळा सुरक्षा कार्यक्रमांतर्गत आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून देण्यात आले. दिनांक पंचवीस जानेवारी झालेल्या प्रशिक्षणात आग लागणे, भूकंप, महापूर, रस्ते अपघात, भोवळ येणे, हृदयविकाराचा झटका येणे अशा आपत्ती प्रसंगी घ्यावयाची काळजी तसेच तात्काळ मदत कशी करावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनाही प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे आपत्ती व्यवस्थापनाचे महत्त्वपूर्ण धडे देण्यात आले. कार्यक्रमाला श्री राहुल कुमार रघुवंश, वरिष्ठ निरीक्षक श्री विजय मस्के, श्री जितेंद्र सोनावणे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी धुळे, श्री डी एच माडी, शिक्षण विस्तार अधिकारी आश्रमशाळा विभाग नंदुरबार यांच्यासह संपूर्ण N D R F team व जिल्हा आपदा पथक उपस्थित होते. N D R F टीमच्या प्र प्रभावी प्रात्यक्षिकामुळे विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे धडे उत्साहाने आत्मसात केले. इयत्ता नववीचा विद्यार्थी राजवीर विजय रहासे याने भूकंपाप्रसंगी घ्यावयाच्या काळजीचे प्रात्यक्षिक सादर केले, तर साहिल गावित, नेहा पराडके यांनी अपघात व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी बोलताना श्री जितेंद्र सोनावणे यांनी विद्यार्थ्यांना संवेदनशीलता जपून मानवतावादी दृष्टिकोनातून अपघातग्रस्तांना मदत करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राथमिक मुख्याध्यापक दिनेश मोरे यांचे मार्गदर्शनाखाली श्री मालजे गावित, श्रीमती शारदा पानपाटील, श्री विलास कदम बांडे, श्रीमती शीतल हंडे, श्रीमती योगेश्वरी पाडवी, श्रीमती निर्मला गावित, श्री कुमार योगेश खर्डे, श्री दुर्गेश पाटील, श्रीमती प्रतिभा वाघचौरे, श्रीमती रेखा खेडकर तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.